माळशिरस तालुक्याच्या ठिकाणी सर्व शासकीय इमारती असताना तसेच शासकीय जमिनीची उपलब्धता मोठ्या प्रमाणात असून देखील जाणीवपूर्वक काही अधिकारी काही राजकीय दबावाला बळी पडून माळशिरस या ठिकाणी असणारी गेल्या अनेक वर्षापासूनची मतमोजणी जागेअभावी व प्रशासकीय ताण त्याचबरोबर त्यावरील सुरक्षितता या कारणास्तव अकलूज या ठिकाणी यानंतरची मतमोजणी घेण्याच्या विचारात आहेत. काही अधिकाऱ्यांनी माळशिरस नगरपंचायत हद्दीमध्ये होत असणारी मतमोजणी व तालुक्याचे ठिकाणी होत असलेली ही मतमोजणी त्या ठिकाणी कोणताही आजवर गैरप्रकार घडला नाही, तरी देखील अशी चुकीची माहिती वरिष्ठांना पोहोचवून माळशिरस शहरामध्ये होत असणारी मतमोजणी कोणाच्या तरी सांगण्यावरून माळशिरस तालुका शहर ठिकाणचे महत्त्व कमी करण्याचे काम अधिकाऱ्यांना हाताशी धरून काही पडद्यामागचे नेते करीत आहेत, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस युवकचे जिल्हा कार्याध्यक्ष अक्षय भांड यांनी व्यक्त केले आहे. माळशिरस शहर व तालुक्याच्या ठिकाणीच मतमोजणी झाली पाहिजे अशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाची मागणी करण्यात येत आहे. येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावर उतरू असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अक्षय भैया भांड यांनी दिला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माळशिरस तालुका अध्यक्ष तथा माळशिरस नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष शिवाजीराव देशमुख, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अक्षय भैया भांड, राष्ट्रवादी काँग्रेस OBC सेलचे तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ ढेकळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे माजी जिल्हाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अशोकराव गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माळशिरस तालुका कार्याध्यक्ष राहुल ढेरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अकलूज शहर अध्यक्ष राजीव गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माळशिरस शहराध्यक्ष पैलवान नानासाहेब चव्हाण, अरविंद पगारे, दीपक हुंबे, तानाजी तोरणे आदी मान्यवर उपस्थित होते.
माळशिरस येथे राष्ट्रवादी भवनमध्ये आलेलो आहे. अजितदादा गटाचेही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हे सर्व पदाधिकारी आहेत. माळशिरसमध्ये जे मतमोजणीचं ठिकाण होतं ते ठिकाण अकलूजला हलवण्याचं प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याच्यामुळं माळशिरसमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण सुरू झालं आहे. तर आपण या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडूनच जाणून घेऊया की नेमकी त्यांची भूमिका काय आहे ती. आता हे जे कार्यालय जे माळशिरसमधून जे मतमोजणीचं ठिकाण जे होतं ते अकलूजला घ्यायचं आहे, याबद्दल तुमचं अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीची काय भूमिका आहे?
खरं तर माळशिरस शहर हे तालुक्याचं ठिकाण म्हणून मध्यवर्ती ठिकाण या ठिकाणी आहे आणि तालुक्याचं ठिकाण हे मध्यवर्ती ठिकाण असताना सर्व शासकीय कार्यालय या माळशिरस शहरामध्ये आहेत आणि आत्तापर्यंत मतमोजणीची प्रक्रिया ही माळशिरस शहरामध्ये होत असताना ते प्रक्रिया करत असताना त्याला कोणतंही गालबोट न लागण्याचं काम आत्तापर्यंत झालेलं आहे. दुसरी गोष्ट, सर्व लोकांना सोयीस्कर ठिकाण म्हणून माळशिरस शहराची ओळख आहे. मग त्या ठिकाणी तहसील कार्यालय आहे, कोर्ट आहे, पंचायत समिती आहे, यामुळे लोकांचं येणं जाणं या मध्यवर्ती ठिकाणाशी निगडीत आहे. याच्या मागं अधिकाऱ्यांनी कोणत्या तरी दबावाला बळी पडून ही प्रक्रिया त्या ठिकाणी चालू केलेली आहे. कदाचित माझं मत असं आहे की माळशिरस शहराचं महत्त्व कमी करण्याचं काम हे अधिकाऱ्यांना बोटाशी धरून काही पडद्यामागचे नेते मंडळी करत आहेत. खरं तर आत्तापर्यंत 1952 सालापासून ते आत्तापर्यंत अनेक निवडणुकांची मतमोजणी ही माळशिरस शहरामध्ये झाली, पण आत्तापर्यंत त्या मतमोजणी प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारचं गालबोट लागलेलं नाहीये किंवा कोणत्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार हा घडलेला नाहीये. तरीसुद्धा अधिकारी वर्गांनी अशा प्रकारचे कारण दाखवून हे कार्यालय अकलूज या ठिकाणी हलवणार असल्याचं सांगितलेलं आहे. तरीसुद्धा आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, अजितदादा गटाच्या वतीनं या घटनेचा निषेध व्यक्त करतो आणि हे कार्यालय आम्ही माळशिरस शहरातून अकलूजला हलू देणार नाही. वेळ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा रस्त्यावरती उतरेल, पण हे ठिकाण जे तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे, जे तालुक्याचं ठिकाण आहे, त्याच ठिकाणी मतमोजणी झाली पाहिजे, ही आमची त्या ठिकाणी मागणी आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.